नमस्कार मंडळी सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आवाज येतोय का माझा? पटापट लाईव्ह जॉईन करा. पटापट लाईव्ह जॉईन करा. तर इथे बघा आंब्याचं झाड वगैरे आहे. तर इथे बघा छोटे छोटे आंबे लागलेत, दाखवते तुम्हाला. तर दिवसा ज्या वेळेला मी लाईव्ह घेईन त्यावेळेला तुम्हाला दाखवतेच. छोटे बघा असे आंबे लागलेत. तर मी पोस्ट टाकली होती 7 वाजता लाईव्हला येणार आहे म्हणून. तर पटापट लाईव्ह जॉईन करा. आवाज येतोय का माझा? पटापट लाईव्हला या. बाहेर असल्यामुळे गाड्यांचा आवाज वगैरे येतोय. आवाज येतोय का माझा? बाहेर असल्यामुळे आवाज गाड्यांचा वगैरे येतो थोडा. पटापट लाईव्हला जॉईन करा. येतोय का माझा आवाज?
तर बघा, संध्याकाळचे तर 7 वाजले, त्यामुळे ते पक्ष्यांचा वगैरे थोडा आवाज येतोय. तर पटापट लाईव्हला या. लाईक करा. ताई आलेले आहेत एक, तर पटापट या, जॉईन व्हा. जास्त वेळ मी लाईव्हला नसणार आहे, त्यामुळे पटापट जॉईन व्हा. बाहेर जरा कुत्री वगैरे आहेत बांधलेली, त्यामुळे आवाज वगैरे येतोय. तर महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज महाशिवरात्री आहे आणि एकादश पण आहे. तर उद्या सोडला जातो उपवास. तर मी बाहेर असल्यामुळे तुम्हाला बाहेरचं दृश्य दाखवते. तर पटापट लाईव्हला या. लाईक करा. आवाज येतोय का सांगा माझा तुम्हाला? आवाज येतोय का?
पटापट लाईव्हला जॉईन व्हा. मी पोस्ट टाकलेली होती, 7 वाजता लाईव्ह येणार आहे म्हणून. पटपट जॉईन व्हा. आवाज येतोय का? एक जण आलेले आहेत, ताई आहेत का दादा? तर पटपट जॉईन व्हा. तर आपले मोठे जे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओंना पण सपोर्ट करत जा. चांगले असतात, छान गावाकडचे व्हिडिओ असतात, बघत जावा. गावाकडच्या पद्धतीने बनवलेली रेसिपी असते, तीही बघत जा. मोटिवेशन विचार असतात, तेही बघत जा शॉर्टमध्ये. तर पटापट लाईव्हला या, जॉईन व्हा लवकर पटपट. मी आधी पोस्ट टाकलेली होती.
पटापट जॉईन व्हा. माझा आवाज येतोय का तुम्हाला सांगा. तर आता मी लाईव्ह बंद करणार आहे. पटपट जॉईन व्हा. तर आता रेल्वेचं वगैरे टाईम झाले, रेल्वे यायला लागली बघा. टाईम झाले रेल्वेचा. शेतामधूनच आमच्या रेल्वे जाते. तर आता बघूया, तुम्हाला दाखवते दिसते का बघा. तर पटपट लाईव्हला जॉईन व्हा. तर आता रेल्वे जाते, तुम्हाला दिसते, आमच्या शेतातूनच जाते रेल्वे. तर बघा, ओगा ती रेल्वे चालली. तर आता मी लाईव्ह बंद करणार आहे बघा. तर सर्वांचे लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.